नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. यावेळी मी आमदार निवास परिसरामध्ये आहे आणि आमदार निवास येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोरिपाच्या वतीने एक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. नेमकी ती बैठक कसल्या संदर्भात आहे ते आपण जाणून घेऊ. तुमचा परिचय द्या.
मी भाऊ निर्भावणे, रिपब्लिकन पक्ष खोरिपाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. मागच्या महिन्यामध्ये पाच तारखेला पाच जूनला याच सभागृहामध्ये पक्षाच्या केंद्रीय कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. ह्या बैठकीमध्ये तीस सप्टेंबरला बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याच्या समारोपाच्या अनुषंगाने पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन नागपुरात घेण्याचं ठरवण्यात आलेलं आहे आणि त्या अधिवेशनाला यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रादेशिक पातळी बैठकांचं आयोजन केलेलं आहे. सव्वीस जूनला मुंबईमध्ये शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने एक बैठक झाली. आज नागपूरमध्ये एक जुलै आज ही बैठक होत आहे. याच्यानंतर अकरा तारखेला नांदेडला मराठवाड्याची बैठक होत आहे. अमरावतीची आणि उत्तर महाराष्ट्राची बैठकही या पर कालावधीमध्ये आम्ही घेत आहोत. आज बैठक घेण्यामागचा आमचा हेतू हा आहे की आम्ही सभासद मोहिमेला सुरुवात केली आहे पाच तारखेपासून. सर्व जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आम्ही पावती पुस्तकांचं वाटप केलं आहे. सभासद मोहीम सुरू आहे आणि संघटना बळकट करत असताना अधिवेशन यशस्वी करायचं आहे. समाजाचे विविध प्रश्न आहेत, बेरोजगारीचा आहे, शिक्षणाचा आहे, सामाजिक सुरक्षिततेचा विषय, असे वेगवेगळे जे विषय आहेत ह्या सगळ्या विषयांना घेऊन रिपब्लिकन पक्ष खोरिप सातत्याने आंदोलन करत आलेलं आहे. आणि आता हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी आम्ही आजच्या बैठकीमध्ये सहा जिल्हे जे आहेत पूर्व विदर्भाचे, ह्या सहाही जिल्ह्यामध्ये येत्या काही आठ दहा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये बैठका होतील, त्या ठिकाणी पत्रकार परिषद होईल आणि पुढच्या महिन्यामध्ये त्या सर्व जिल्ह्यांमध्ये मेळाव्याचं आयोजन आम्ही करणार आहोत. कारण ते अधिवेशनाची तयारी, प्रचार प्रसार हा त्याच्यातला एक पार्ट आहे आणि बॅरिस्टर साहेबाचा जन्मशताब्दी सोहळ्याचा समारोप अशा अर्थाने आजची ही बैठक होती. आज चांगल्या संख्येने पूर्व विदर्भातले सर्व जिल्ह्यातले पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ह्या सगळ्या चांगल्या चर्चेमधून आम्ही यशस्वीपणे तीस तारखेला नागपुरामध्ये आमच्या पक्षाचं अधिवेशन संपन्न करणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, या बैठकीदरम्यान काही या विषयावर चर्चा झाली?
स्थानिक मी देशत गिरीश खोब्रागडे, राष्ट्रीय अध्यक्ष.
तुमचा परिचय द्या.
माझी निवड या मागच्या दोन महिन्या अगोदर झाली माझी आणि आपण जो मला प्रश्न केला स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुकांना घेऊन, नक्कीच पक्ष म्हटलं तर निवडणुकांना आपण समोर जायलाच पाहिजे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील जेवढे काही आमचे जे काही जिल्हे असतील पदाधिकाऱ्यांसोबत आमचा संवाद आहे आणि सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही निर्देश देण्यात आले की आपण सदस्य संख्या वाढवावी आणि ज्या ज्या प्रांतातले आपापले जे प्रश्न असतील त्या प्रश्नांचा वाचा फोडण्याच्या अनुषंगाने रिपब्लिकन पक्ष खोरिपा ही नेहमी कार्यरत आहे आणि स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांना नेहमीच आमचा पक्ष समोर गेलेला आहे आणि आम्ही त्यामध्ये यश पण प्राप्त केलेलं आहे. तरी या येणाऱ्या महाराष्ट्रातील निवडणुकांना समोर जाण्याच्या अनुषंगाने बॅरिस्टर बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचा शंभरवा शताब्दी वर्षाच्या अनुषंगाने की आज येणाऱ्या पंचवीस सप्टेंबरला त्यांचं शंभर वर्ष पूर्ण होत आहे, या अनुषंगाने पक्षाची बांधणीच्या दृष्टिकोनातून आम्ही तीस सप्टेंबर जो बाबासाहेबांनी दिलेला रिपब्लिकन पक्षाची जी त्यांनी जी नीव ठेवली आणि ती जी घोषणा तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला केली याचं औचित्य साधून रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक सरचिटणीस बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचा शताब्दी समारोह वर्ष आहे, त्या अनुषंगाने आम्ही सप्टेंबरमध्ये हे अधिवेशन घेत आहोत आणि त्या अधिवेशनाला समोरच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीला समोर जाण्याच्या दृष्टिकोनातून एक संकल्प दृढ निश्चय करून आम्ही या निवडणुकीला समोर जाऊ आणि आम्ही यश प्राप्त करू, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ खोरिपा हे सदैव भाजपला साथ दिलेली आहे, महायुती सरकारला साथ दिलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असंच होणार का? तुमचा परिचय द्या.
मी प्रशिक आनंद, मी रिसेंटलीच पक्षामध्ये जॉईन झालो आहे. पूर्वीच्या ज्या काही घडामोडी राहिलेल्या असतील पक्षाच्या वतीने, काळ वेळ परिस्थितीनुरूप त्या त्या वेळेस त्या त्या अध्यक्षांनी त्या त्या नेत्यांनी जी जी काही भूमिका, राजकीय भूमिका घेतलेली होती, तर निश्चितपणे त्या त्या भूमिका त्यांचं त्यांचं एक एक अवलोकन राहिलेलं आहे. त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या बाबतीमध्ये येत्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष कसा उभा राहायला हवा किंवा कसा उभा राहायला हवा या दृष्टिकोनातून विचार करता निश्चितपणे मी असं आपणास ग्वाही देतो, आपल्याला आश् आश्वस्त करतो की बाबासाहेब आंबेडकरांना ज्या परीने जो अभिप्रेत रिपब्लिकन पक्ष आहे, जी त्यांनी तत्वप्रणाली जी काही आखून दिलेली आहे, अगदी त्याच धर्तीवर रिपब्लिकन पक्ष पुढे जाण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध होऊन एक प्रकारे या रिपब्लिकन पक्षाला याला याची पुनर्भरारी कशी घेईल, हा याची पुनर्बांधणी कशी होईल या दृष्टिकोनातूनच हा आमचा आता प्रयत्न सुरू आहे. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की नुकतंच आता तुम्ही ज्यांच्याशी संवाद साधला. ते नव्यानेच नवनियुक्त रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आता त्यांनी पदभार सांभाळला आहे. त्याच्यामुळे जुन्या कालखंडामध्ये जुन्या परिस्थितीमध्ये जे काही घडलं तो त्या त्या परिस्थितीच्या अनुषंगाने त्या त्या वेळच्या अध्यक्षांनी, नेत्यांनी, त्या त्या लोकांनी घेतलेले ते सगळे निर्णय राहिलेले आहेत. ते चूक की बरोबर हे आता जनतेने ठरवावं, जनता नेहमी ठरवत असते. आम्हाला असं वाटतं की यानंतर मात्र बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत जो रिपब्लिकन पक्ष त्यांनी जो आम्हाला दिलेला आहे त्याच धर्तीवर आपण कार्यरत राहायला हवं आणि निश्चितपणे आम्ही त्या परीनेच कार्यरत राहू असं या दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला आश्वस्त करतो. येणाऱ्या स्वरा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहेत त्याच्या बाबतीतसुद्धा आम्ही आमचं स्वतंत्रपणे जे धोरण जे काही राहील, जे जनहितार्थ आहे, लोकहितार्थ आहे, लोकांच्या भल्याकरिता आहे, लोकांचं शिक्षण, आरोग्य, रोजगार, अनेक जे प्रश्न आहे, जीवन मरणाचे त्यांचे प्रश्न आहेत, तर या प्रश्नांनाच प्राधान्यक्रम देऊन आपण आम्ही आमचा पक्ष, बाबासाहेबांनी दिलेला पक्ष आपण पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहून प्रयत्न प्रयत्नरत असणार आहोत.
बाबासाहेबांनी इतका सुंदर असा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष दिलेला आहे. येतोय मी तिकडे पण येतो. या पक्षाला समोर वाढवायचं आहे. आता याच्यात जरी गट पडले, तुम्ही खोरीप केलं असेल तरी पण या पक्षाला समोर वाढवायचं आहे. तुमचा काय प्रयत्न राहणार? तुमचा परिचय द्या.
मी सुदर्शन मून, हो, रिपब्लिकन पक्ष खोरिपा. आज तुम्ही जो प्रश्न केलात, आता आमचे अध्यक्ष साहेब या बैठकीत जे काय ठरवतील, जे काय आदेश देतील आणि रिपब्लिकन पक्ष कसा अभिप्रेत राहील, अभिप्रेत होता आपल्यासाठी जनसमस्या सोडवण्यासाठी, त्याच्याशी बिलकुल मी प्रामाणिकपणे कार्य करीन.
प्रामाणिकपणेच कार्य करायला हवा, कारण तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहात.
नाही साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष
तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहात. तुम्ही सांगा, प्रामाणिकपणे सांगा, या अगोदर महायुती सरकारसोबत तुमचा खोरीप पक्ष गेलेला होता, आता जाणार का?
नाही.
मी या पूर्वीच्या आत्ताच प्रशिक आनंदजी यांनी जो आपण जो प्रश्न केला होता, ज्या बॅरिस्टर राजाभाऊंनी आपलं अहो पूर्ण याच्यामध्ये पक्षाला जे संजीवनी दिली, ज्यावेळेस त्यांनी पक्षाची ज्यावेळेस धुरा सांभाळली आणि अशा परिस्थितीमध्ये पक्षाला समोर नेण्याच्या अनुषंगाने त्यांनी जे जे कार्यरत प्रश्न ज्या महाराष्ट्र नाही तर भारतामध्ये पण आपल्या पक्षाची जी नीव ठेवली आणि पक्षाच्या वाढी वाढीने ज्या दिशेने प्रयत्न केला ते म्हणजे त्याला कोणी हे धुतकारू शकत नाही. त्यांनी बाबासाहेबांच्या चळवळीच्या आधारीवरती आधारितच त्यांनी पक्षाचं काम केलेलं आहे. मागे काय झालं, कोणी काय केलं, पण आजच्या परिस्थितीला ही जी युवा संघटना आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत, तर त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या प्रेरणा घेऊनच आम्ही हा संकल्प घेतलेला आहे की आता आम्हाला कोणत्याही पक्षाशी युती न करता आमचे जे स्थानिक जे पक्ष असतील, जे आंबेडकरी चळवळीविरोधी पक्ष असतील, त्या ठिकाणी आम्ही आम्ही ऐक्याच्या माध्यमातून निवडणुका लढू आणि इतर तर कोणते काँग्रेस असेल, बी जे पी असेल, राष्ट्रवादी असेल, हां, समविचार पक्षासोबतच आम्ही युती करू.
पण समविचारी पक्ष समविचारी पक्षासोबतच युती करू असा निर्णय आता घेतलेला आहे राष्ट्रीय अध्यक्षांनी. तुम तुमचा परिचय द्या, तुम्ही काय सांगा?
मी भीमराव चौरे, रिपब्लिकन खोरिपाचे मी राष्ट्रीय संगठक आहे. अभी जो हमारे अध्यक्ष जी ने कहा वो आज के नागपुर की या फिर महाराष्ट्र के स्वराज्य संस्था के जो होने वाले चुनाव हैं वो उसकी आवश्यकता है, क्योंकि आम्बेडकरी विचारों के की जो लड़ाई है, जो राजकीय लड़ाई जो कहेंगे, जिसके पीछे सामाजिक और दूसरी जो लड़ाइयाँ होती है धार्मिक, शैक्षणिक वगैरह, वो सारी ऐसी धुलमुल गई है इन सरकार के वजह से कि अभी ये जो दबा कुचला वर्ग जो है, जो सवाल खड़ा खड़ा कर रहा है चुनाव के में, और ये सब लोग एकत्र होकर ये चुनाव लड़ा जाएगा पूरे महाराष्ट्र में. हमारा प्रयास वही है.
एकत्र होके ही चुनाव लड़ना चाहिए. आप क्या बताना चाहोगे, आपका परिचय बताइए.
मी चंद्रकांत रामटेके, विदर्भ प्रदेशचा अध्यक्ष, खोरिपा. आमची सुरुवातीपासूनचीच एक अपेक्षा होती की रिपब्लिकन पक्षानं आतापर्यंत तुमच्या सर्वांच्या लक्षात आहे की रिपब्लिकन पक्षाने महापौर दिले, कितीतरी नगरसेवक दिले, परंतु दुर्दैवानं एक शब्द वापरला जातो की डॉक्टर आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारे. आणि आतापर्यंत आपण जे प्रश्नावली केली की बाबा त्याच्यात तुम्ही या पक्षाशी केलं, त्या पक्षाशी केलं, मी तुम्हाला सांगू इच्छितो की भाजपचाच एक भाऊ म्हणून शिवसेना होती, परंतु ती शिवसेना आज काँग्रेसबरोबर बसत आहे. भाजपच्या विरुद्ध असलेली राष्ट्रवादी होती, ती राष्ट्रवादी आज काँग्रेसबरोबर बसून बी जे पीसोबत गेली आहे. म्हणजे कसं आहे की वेळ काळनुसार तथागतांनी म्हटल्याप्रमाणे मी म्हणतोय ती गोष्ट खरी नाही आहे, तर तुम्हाला समाजाच्या हितासाठी काय योग्य आणि तुम्हाला जे योग्य राहील.
म्हणजे म्हणजे तुम्ही भाजपसोबत जाणार, महायुतीसोबत जाणार, म्हणजे हेच बोलणं आहे तुमचं.
नाही नाही नाही, आमचं काय मत आहे की ज्या गोष्टीसाठी समाज हित म्हणजे कोणता, ज्या समाज ज्याच्यावर तत्वप्रणाली डॉक्टर आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे ज्या डॉक्टर आंबेडकरांनी जे काही विचार मांडलेत समाजाच्या हितासाठी, म्हणजे काय की आता बोललं जाते एकीकडे संविधान बदल देंगे, पण हळूच त्याला पुढं केलं जाते की हम संविधान नाही बदल देंगे.
समाज हितासाठी म्हटलं ना तुम्ही,
आम्हाला संविधान हे आम्ही भारताचे लोक म्हटलं आहे, संपलं. आणि अशा पद्धतीने आम्ही रिपब्लिकन पक्ष खोरिपा सर्वतोपरी देशाच्या लोकांच्या हिताचं डॉक्टर आंबेडकरांनी ठरवून दिलेल्या तत्वानुसार आम्ही ते पूर्णपणे काम करू. यापूर्वी काय झालं होतं त्याच्यात
म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावर तुम्ही चालता, विचार प्रणालीवर चालत आहात, म्हणजे जनतेच्या हितासाठी, आंबेडकरी समाजाच्या हितासाठी तुम्ही भाजपसोबत जाणार, महायुतीसोबत जाणार, मग तुमचं बोलणं काय आहे स्पष्ट सांगा ना.
विचार प्रणाली नाही नाही आमचं, मी तेच सांगतोय ना, जसं आर एस एस जर म्हणतोय, आर एस एस काय म्हणतोय की आम्हाला हिंदू राष्ट्र पाहिजे, आम्हाला हिंदू राष्ट्र नाही पाहिजे, आम्हाला फक्त राष्ट्र पाहिजे जिथे समानता राहील, जिथे आपुलकी राहील.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही महायुतीसोबत जाणार का? तुमच्या बोलण्यावरून स्पष्ट करा ना तुम्ही.
आम्ही स्वतः स्वतः तरी आत्ता तरी आम्ही स्वतंत्रपणे खोरिपाचा एक घटक या नात्याने आम्ही तो स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याचा विचार करू आणि डॉक्टर आंबेडकरांच्या विचाराशी जर काही समरस झाले, त्यांच्या विचाराशी जर आम्हाला मिळते जुळते जर मिळाले, डॉक्टर आंबेडकरांच्या विचाराशी म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी जे ठरवून दिले, जे विचार आम्हाला पटतील,
म्हणजे कोणाशी नाही, हां, म्हणजे कोणासोबत जाणार मग? म्हणजे भाजपचे विचार, महायुती विचार
भाजपचे विचार अजिबात पटणार नाही आणि आम्ही असेपर्यंत अजिबात भाजपसोबत जाणार नाही कुठल्याही परिस्थितीत.
म्हणजे जाणार नाही ना? तुम्ही काय सांगाल, तुमचा परिचय द्या.
मी राजू गजबे, नागपूर शहराच्या रिपब्लिकन पक्ष खोरिपाचा अध्यक्ष आहे आणि आत्ताच आमच्या जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांनी बिलकुल क्लिअर कट सांगितलेले आहेत की ही जी स्थानिक स्वराज्य संस्थेची जी निवडणूक आहे ती आंबेडकरी अनुयायासोबत, आंबेडकरी तत्वाच्या नुसार मानणाऱ्या लोकांसोबत, जे लोक आमच्यासोबत येतील त्यांना सोबत घेऊन आम्ही ही निवड निवडणूक लढू.
म्हणजे समविचारी, समविचारी जे पक्ष आहेत ते जर सोबत येत असतील तर तुम्ही त्यांच्याशी गठबंधन कराल, बरोबर आहे?
समविचारी.
बघा, आमच्या अध्यक्षांनी, राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत देशकजी खोब्रागडे साहेब यांनी क्लिअर सांगितलं की रिपब्लिकन बनवणारे जे छोटे मोठे गट असतील किंवा पुरोगामी म्हणवणारी ज्या सामाजिक संघटना असतील ह्या लोकांच्या सोबत आम्ही जाऊ, सत्ताधारी किंवा मोठ्या प्रस्थापित पक्षांसोबत आम्ही जाणार नाही.
पण निवडणूक जेव्हा जवळ येते त्यानंतर त्या तेव्हा बघितल्या जाते की प्रलोभन दिलं जातं.
नाही, आम्ही कुठल्या
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जे गट आहेत त्यांना प्रलोभन दिलं जातं आणि नंतर मग युती होते, हे बघितलेलं आहे, बरोबर आहे की नाही?
हा सगळा इतिहास
बारसाहेबाच्या काळापासून म्हणजे मधात काय झालं आम्हाला त्याबद्दल बिलकुल बोलायचं नाही आहे. म्हणजे जे नाही नाही बोलायचं यासाठी नाही आहे की आज आम्ही कार्यरत आहोत.
उपेंद्र शिंदे साहेब होते ना सोबत,
आज आमच्या कार्याला आम्ही जे घेऊन चाललेलो आहोत की रिपब्लिकन जो बाबासाहेबांनी पक्ष जो दिलेला आहे त्याला ज्या आधारित ज्या याच्यावरती आम्ही आहोत त्या रिपब्लिकन पक्षाला आम्ही स्वतंत्रपणे त्याचा न्याय हक्क आम्ही मिळवून देण्याच्या अनुषंगाने रिपब्लिकन चळवळीला एक मजबूती करण्याच्या अनुषंगाने आम्ही प्रयत्नशील आहोत आणि आम्ही कोणत्याही पक्षासोबत युती करणार नाही, चाहे ती काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल.
उपेंद्र शिंदे साहेब असताना त्यांनी युती केलेली होती, आता ते नाही.
आता ते नाही म्हणजे आता तो विषयच नाही आहे.
त्या विषयावरती आपण न बोललेलं फार चांगलं होईल, कारण आजच्या परिस्थितीला आम्ही एक संकल्प केला आहे की आम्ही कोणत्याही पक्षासोबत युती न करता आम्ही आपल्या स-, समविचारी पक्षासोबत युती करू आणि समोर एक स्वतंत्रपणे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीला आम्ही समोर जाऊ, एवढाच आम्ही या ठिकाणी संकल्प केला आहे. याही अगोदर आमच्या ज्या मीटिंग झा-, ज्या, ज्या झाल्यात, केंद्रीय कार्यकारिणीच्या मीटिंग झाल्या आहेत किंवा ज्या काही आमच्या प्रदेशवरती आहे, आम्ही स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की आपण कोणासोबतही युती न करता समविचारीसोबत आपले आंबेडकरी चळवळीतील प-, पक्ष असतील त्यासोबत आपल्याला जायचं आहे.
समविचारी पक्षासोबत आम्ही जाणार, आम्ही कुणाशीही युती करणार नाही, असा ठाम निश्चयच आता या रिपब्लिकन पार्टी ऑफ खोरिपा यांनी केलेला आहे. यापूर्वी मी तुम्हाला सांगेल की ज्यावेळी उपेंद्र शिंदे साहेब होते त्यावेळी महायुतीसोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ खोरिपा गेलेली होती, परंतु आता नव्याने या पक्षाची पुनर्बांधणी करण्यात आलेली आहे आणि बैठक घेण्यात आलेली आहे. आता त्यांनी निश्चय केलेला आहे, जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी निश्चय केलेला आहे की आम्ही कदापि महायुतीसोबत जाणार नाही. जे समविचारी आंबेडकरी आंबेडकरी समाजाचे जे पक्ष आहेत आणि समविचारी जे पक्ष आहेत आम्ही त्यांच्यासोबत युती करणार या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये. तर येणारा काळच सांगेल की रिपब्लिकन खोरिपा कोणासोबत जाणार. निवडणुका जसा जवळ येतील तेव्हा कळेलच की रिपब्लिकन खोरीप कोणासोबत जाणार म्हणून. तर आपण तोपर्यंत बघत राहा I B M T V nine news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.